आज शहापूर तालुक्यामध्ये शहापूर विधानसभेचे जेवढे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचा हा मेळावा पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला होता. आणि महाविकास आघाडीला या संपूर्ण मतदारसंघात मिळालेलं यश आणि शिवाय येणारी विधानसभा या संदर्भातल्या चर्चा, त्याच्यावरती चिंतन आणि मग त्यातून काही मंथन या पद्धतीची आजची ही बैठक आणि हा मेळाव्याचं आयोजन केलं होतं. अनेक शिवसैनिकांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी आपली मतं मांडली. विशेषतः येणाऱ्या विधानसभेसंदर्भातल्या त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्या भूमिका त्यांनी मांडल्या, जेणेकरून वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून त्या पक्षप्रमुखांकडे जातील, महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडे जातील.
आज शहापूरमधील शिवसैनिक बघितले तर ते ठाम भूमी आम्हाला हा शिवसेनेमार्फतच येणारी विधानसभेची सीट पाहिजे.
हा सूर या संपूर्ण मेळाव्यामध्ये नक्कीच होता. आणि मुळात कसं आहे की ज्या ठिकाणी, ज्या तालुक्यात, ज्या विधानसभेत ज्या ज्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते काम करतात त्यांना आपल्या जी ताकद आहे किंवा संघटनेचं जे मजबूतीकरण आहे हे आजमावून पाहण्याची निवडणुकी संधी असते. आणि या माध्यमातून आपण सातत्यानं पाहतो की शिवसेना आणि विशेषतः जी खरी शिवसेना आहे, जी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी शिवसेना आहे, हिचं तेज या शहापूर विधानसभेमध्ये पूर्वीही होतं, आताही आहे. आणि मला खात्री आहे भविष्यामध्ये हे सगळे पदाधिकारी ज्या एकजुटीने काम करतायत तर भविष्यामध्ये सुद्धा ते राहणार आहेत.
ताई, आपली महायुतीची महायुती आहे, महायुतीमध्ये जर आपलं अ, हे झालं, त्यांचा आदेश आले, आदेश आघाडीचे आदेश आले तर आपण माघार घेणार का?
महाविकास आघाडी आपली आहे आणि या महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण निर्णय घेण्याचे अधिकार हे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्याचबरोबर नाना पटोले साहेब यांच्याकडे, त्यांच्या पक्ष नेतृत्वाकडे ते आहे. आणि या माध्यमातून इच्छा व्यक्त करणं हे गैर आहे असं मला वाटत नाही.
बरोबर.
आपली संघटना, आपला पक्ष मजबूत असण्याचं द्योतक आहे. आणि शिवसेनेचं वैभव असं आहे की भले लोक म्हणत असतील की चाळीस फुटले आणि तेरा तिकडे गेले, तरी पण शिवसेनेमध्ये येणारी नवीन फळी त्याच ताकदीनं उतरते. आणि विशेष म्हणजे इच्छुकांची गर्दी आमच्याकडे सगळ्यात जास्त आहे. म्हणजे शिवसेना हा तळागाळात गेलेला पक्ष आहे आणि त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला असं वाटतं की मी या पक्षाकडून उभं राहिलं पाहिजे. मुळातच शिवसेनेची ताकद या शहापूर विधानसभेत जास्त आहे आणि त्यामुळे ताकद जास्त असं का म्हणतात पदाधिकारी, तर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अगदी ग्रामपंचायतचे सरपंच असतील, या सगळ्या निवडणुकींचा, नगरपंचायतचा जर आपण धांडोळा पाहिला तर शिवसेनेचं प्राबल्य किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती ह्या ज्या काही निवडणुका होतात त्या प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचं प्राबल्य आपल्याला दिसतं. आणि त्यामुळे इच्छा व्यक्त करणं पदाधिकाऱ्यांनी गैर आहे असं मला वाटत नाही, पण या इच्छेला मूर्त स्वरूप देणं ही पूर्ण जे काही अधिकार आहे हे आमच्या पक्षप्रमुखांना आहेत आणि शिवसैनिक हा आदेशाचा बांधलेला आहे.
ताई.
मात्र एक आहे की शिवसेनेमध्ये आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब सातत्यानं पदाधिकाऱ्यांशी बोलतात, त्यांच्या भावना जाणून घेतात आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं की या भावनेचा योग्य पद्धतीने विचार केला जातो.